रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, पांडुरंगा विठ्ठला. आज आपण रेड्याच्या मुखी बोलविले वेद माऊलींनी ह्या वाक्याला समजून घेऊया. आता काही लोक म्हणतात माऊलींनी रेड्याच्या मुखी वेद बोलवले आणि तो जो काय रेडा म्हशीचा असतो त्याचा हा अर्थ आहे. पण माझा अनुभव, मी म्हशीच्या पोटी आलेल्या रेड्याबद्दल बोलत नाही, तर माऊलींनी सांगितलेल्या ज्ञानरूपी वाक्यात लिहिलेला जो रेडा आहे त्याच्याबद्दल बोलतोय. आता माऊलींनी रेडा कोणाला म्हटलं ह्यो प्रश्न आपल्याला पडला पाहिजे. पण आपण तर्कबुद्धी लावत नाही, आपण विवेकबुद्धीचा वापर करत नाही. आपल्याला रेडा शब्द ऐकायला आल्याबद्दल बरोबरच आपण म्हशीला झालेल्या बाळाला रेडा म्हणतो. काय माऊलींना म्हशीच्या बाळाला ज्ञान शिकून म्हशीच्या बाळाला मोठं करायचं होतं? बघा, लेकी बोले सुना लागे, याचा अर्थ ती सासू आपल्या लेकीला बोलत नसते, तिला सुनेला समजायचं असतं. म्हणून इथे ज्ञानेश्वर महाराजांनी रेडा या शब्दाचा वापर कुण्या म्हशीच्या बाळाला नव्हे तर कुणाला केलाय, नीट ऐका. ज्यावेळेस ज्ञानेश्वर माऊलींना आणि त्यांच्या कुटुंबाला म्हणजे आईवडिलांना समाजाने वाईट टाकला. आता समाज कोण? त्या गावात राहणाऱ्या लोकांनी. बरं, का टाकलं की ज्ञानेश्वर माऊलींचे आई वडील यांनी दीक्षा घेतली होती आणि परत ते संसाररूपी जीवनात आले, म्हणून तिथल्या लोकांनी त्या काळात त्यांना बहिष्कृत केलं की एकदा घर सोडून गेल्याच्या नंतर तुम्ही परत इथे येऊ शकत नाही, कारण काही रूढी परंपरा होत्या. ते कोण लोक होती? तेही ब्राह्मण. अच्छा, माऊली कोण होते? तेही ब्राह्मण. त्यांना देवस्थ ब्राह्मण म्हणत. मग आता विरोध कोणी कोणाचा केलाय? ब्राह्मणानी ब्राह्मणाचा केलाय. आज आपण ज्ञानेश्वराला माऊली म्हणतो आणि त्यांचा जय जयकार करतो, म्हणजे आज आपण त्यांना देव म्हणतो. याचा अर्थ ज्या दिवशी त्यांना त्या ब्राह्मणाने वाळीत टाकलं होतं तेव्हा ते देव नव्हते का? हो, होते.
मग त्या लोकांना दिसलं नाही हे देव होते, पण आपल्याला दिसले ते देव आहे. मग त्यांना देव नाही दिसले म्हणजे काय आहे? ते मूर्ख आहे. म्हणजे कसे हे सगळ्यात खालचा शब्द हे म्हशीच्या बाळासारखे आहे. म्हणजे म्हशीच्या बाळासारखे आहे म्हणजे कसे आहे? रेड्यासारखे आहे. म्हणून माऊलींनी अशा लोकांना ज्ञानवान बनण्यासाठी, ज्यांनी आमच्याकडे हीनतेची भावना ठेवून आम्हाला गावाच्या बाहेर राहायला मजबूर केलं, अशाच लोकांना एक दिवस माऊलींनी त्यांच्या तोंडून माऊलींनी बोललेले वेद त्यांच्या तोंडून वधून घेतले आणि ते अशा लोकांच्या तोंडी वेद बोलून घेतले. म्हणजेच काय, ते संपूर्ण लोक माऊलींचे भक्त झाले, माऊलींना मानाया लागले. म्हणून त्यांना तो ज्ञानाचा ढोस होता. म्हणून मनुष्य रूपामध्ये आपण अनेक प्रकारचे कृत्य करत असतो. बघा, बालपणामध्ये आपण बाल्यावस्थेमध्ये अनेक प्रकारच्या जनावरासारखे खेळ करत असतो. जसे मोठे होतो तेव्हा आपण कर्मरूपी नंदीसारखी मेहनत करत असतो, म्हणजे बैलासारखी मेहनत करत असतो. कधी कधी काही लोक काहीच कामाचे नसतात, फक्त सांगितलं तेवढंच करतात, म्हणजे ते गाढवासारखे सुद्धा वावरत असतात. काही लोक चतुर राहून काम करत असतात, म्हणून त्यांना चालाक म्हटलं जातं, हुशार म्हटलं जातं. त्याचप्रमाणे आपल्यात जसे गुण आहे तसं वर्णन असतं, त्या वर्णनाप्रमाणे मोठी साधू संत हे त्यांना उपमा देत असतं. तर मला सांगायचं तात्पर्य हेच आहे की मी घेतलेल्या अनुभवामध्ये, मी घेतलेल्या ज्ञानामध्ये, मला भेटलेल्या गुरुच्या मार्फत ज्ञानामध्ये मला हे सत्य आढळून आलं. तुम्हाला हे आवडतंय नाही आवडतंय हे तुम्ही जरूर सांगा, पण हा माझा भाव आहे की माऊलींनी रेड्याच्या मुखी वेद बोलवले, पण ते म्हशीला जन्माला आलेल्या बाळाच्या नव्हे, तर रेड्यारूपी जे माणसं वावरत होते त्या माणसांच्या तोंडून वधवले. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.